मागील आठवड्यापासून आपण टिफिन रेसिपी बघतोय, त्यामध्ये आपण विविध प्रकारच्या भाज्या बनवलेल्या आहेत. आजही आपण एक साधा सोपा फ्लावर भाजीचा प्रकार बनवणार आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये आपण नाश्त्यांचे प्रकार बघणार आहे. तर सहज बनवता येतील अशा साध्या सोप्या घरगुती पद्धतीच्या या रेसिपी आहेत. जर तुम्हाला माझ्या या घरगुती पदार्थ सिरीज आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याआधी नमस्कार, मी तृप्ती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण फ्लावरची भाजी बनवणार आहे. याआधी आपण फ्लावरचे भजी बनवलेले आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, एकदा नक्की चेक करा. तर या ठिकाणी फ्लावर मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे. अशा प्रकारे याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे यामध्ये अळी वगैरे असेल तर लगेचच समजेल. तर बऱ्याच वेळा काय होतं, फ्लावरचा उग्रवास आल्यामुळे बरेच लोक फ्लावरची भाजी खायला टाळाटाळ करतात. तर या ठिकाणी मी एक अशी पद्धत सांगितलेली आहे ज्याच्यामुळे फ्लावरचा उग्रवास, हिरवट वास येणार नाही. तर बघा, एका पातेल्यामध्ये पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर निवडून घेतलेला फ्लावर घालायचा आहे. आता हा फ्लावर आपल्याला फक्त 1 ते 2 मिनिट उकळवून घ्यायचा आहे. असं केल्याने यामधला उग्रवास निघून जातो आणि जर निवडताना एखादी अळी वगैरे चुकून राहिली असेल तरी तीही उकळत्या पाण्यामध्ये निघून जाईल. तर बघा, 1 ते 2 मिनिट फ्लावर मी उकळवून घेतला. आता यामधील पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तुम्हाला असे वाटेल की भाजी उकळवून घेतल्यानंतर त्यातील जीवनसत्वे निघून जातील, तर असे काहीही होणार नाही, कारण आपण भाजी फक्त 1 ते 2 मिनिट उकळवून घेणार आहे. यापेक्षा जास्त मिनिट भाजी उकळवून घेऊ नका. तर या ठिकाणी फ्लावरमधील पाणी मी काढून घेतलं. आता लगेचच फ्लावरला फोडणी घालूया. तर बघा, कढई गरम झालेली आहे. आता कढईमध्ये 2 चमचे खायचे तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घाला. मोहरी तडतडली की लगेचच अर्धा चमचा जिरे घाला. जिरे तळले की लगेचच 8 ते 9 ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घाला. फ्लावर भाजीमध्ये लसूण भरपूर घालायचा, म्हणजे flower bhaji खूप टेस्टी होते. त्याच्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. कढीपत्ता तडतडला की लगेचच थोडीशी कोथिंबीर घाला. त्याच्यानंतर पाव चमचा हळद घाला आणि भाजी मिळून येण्यासाठी भाजीमध्ये 1.5 चमचा ओल्या खोबऱ्याचा कूट घाला. तुम्ही या ठिकाणी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला तरीही चालेल. खोबऱ्याचा कूट घातल्यानंतर फोडणी अर्धा ते 1 मिनिट परतवून घ्या, जेणेकरून खोबऱ्यामध्ये असणारी मॉइश्चर निघून जाईल.
तर बघा, अर्धा ते 1 मिनिट फोडणी परतवून घेतली. आता यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घाला. तसेच भाजी झणझणीत चवदार होण्यासाठी 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. हे मसाले घातल्यानंतर फोडणी अर्धा ते 1 मिनिट परतवून घ्यायची आहे. अर्धा ते 1 मिनिट नंतर फोडणीमध्ये उकळवून घेतलेला फ्लावर घाला. तर फ्लावर आपण उकळवून घेतल्यामुळे भाजी अजिबात हिरवट लागणार नाही आणि त्याचा उग्रवासही येणार नाही. त्यामुळे या पद्धतीने एकदा नक्की बनवा. त्याच्यानंतर फ्लावरची चव अजून वाढावी म्हणून भाजीमध्ये पाव वाटी भिजवून घेतलेला मटार घालणार आहे. तुम्ही या ठिकाणी फ्रोजन वाटाणे घातले तरीही चालतील. मटार घातल्यानंतर दोन्ही साहित्य मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. साहित्य मिक्स करताना गॅस मंद आचेवर करा, जेणेकरून मसाले करपणार नाहीत. तर बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता भाजीमध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. जर भाजीमध्ये तुम्हाला नॉर्मल ग्रेव्ही हवी असेल तर पाणी अर्धा ग्लास घाला किंवा भाजी पूर्णपणे तुम्हाला सुकी हवी असेल तर अर्ध्या ग्लासपेक्षा पाणी कमी घाला. पाणी घातल्यानंतर गरजेनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर एकदा तळापासून मिक्स करून घ्या. तर या ठिकाणी मी अर्धा ग्लासपेक्षा पाणी कमी वापरलेलं आहे म्हणून पाव चमचा मीठ घातलेला आहे. जर तुम्ही अर्धा ग्लास पाणी घातलं तर अर्धा चमचा मीठ घाला. आता ही भाजी आपल्याला मंद आचेवर 3 ते 4 मिनिट शिजवून घ्यायची आहे. कोणतीही भाजी केल्यानंतर शेवटी मंद आचेवर शिजवून घ्यायची, म्हणजे त्याला तर्री छान येते आणि भाजीची चव देखील छान लागते. तर या ठिकाणी भाजी मी 3 ते 4 मिनिट शिजवून घेतली. बघू शकता, छान अशी तर्री आलेली आहे. आता भाजीवर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. तर बघू शकता, या ठिकाणी आपली flower bhaji तयार झालेली आहे. ही भाजी आपण चपातीबरोबर, पुरीबरोबर आणि कोणत्याही प्रकारच्या भाताबरोबर खाऊ शकतो. चवीला खूप उत्तम लागते. एकदा या पद्धतीने नक्की बनवा.
तर आजच्या रेसिपीमध्ये आपण चमचमीत flower bhaji बनवलेली आहे. भाजीचा उग्रवास येऊ नये म्हणून खास टिप्स सांगितलेली आहे. जर तुम्हाला ही आजची टिफिन फ्लावर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका चमचमीत रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.